श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे 26 जून, म्हणजे काल हा व्हिडिओ मी हे केला आहे, काय म्हणतात त्याला, रेकॉर्ड केला आहे आणि आज तुमच्यापर्यंत पोचवत आहे. तर आज सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करून काय करायचं तर पूजा करायची. सकाळचे वाजलेले आहेत 7:15. आता बऱ्यापैकी लवकर उठायची सवय मला लागलेली आहे, कारण ओवीची शाळा, तिची स्कूल बस आणि सगळंच काम आता माझ्यावर आहे. त्यामुळे आता बऱ्यापैकी लवकरही उठते मी आणि त्यामुळं कामही आवरतात. तर आता आज सगळ्यात आधी काय करायचं म्हटलं तर स्वामींची मस्त पूजा करायची. माझी आंघोळ, घरातली केरं, फरशी हे सगळं झालेलं आहे. ओवी उठून आंघोळीला गेलेली आहे आणि मी आता काय करत आहे तर पूजा करत आहे. तर माझ्यासोबत कंटिन्यू राहा. आपल्याला जसे छान छान वस्त्र घालायला आवडतात, आता बघा मी पण हा आज नवीन ड्रेस घातलेला आहे, आपल्या एका सबस्क्रायबरनंच दिलेला आहे. तसंच आजच्या दिवशी स्वामींना काय नवीन घालावं तर याच्यामध्ये स्वामींचे नवीन नवीन ड्रेस आहेत. आता हे आहे आपल्या स्वामींचं इवलसं धोतर, किती छान आहे बघा. त्याला मागं अशी नाडी आहे आणि त्याच्यावरूनच असा त्यांचा हा अंगरखा आहे, तर खूप छान दिसतो. तुम्हाला जर असे वस्त्र शिवून घ्यायचे असतील तर मी तुम्हाला जो आत्ता नंबर देणार आहे त्यामध्ये तुम्ही नक्की शिवून घ्या. असे आता मी 7 रंगाचे 7 शिवून घेणार आहे आणि स्वामींना प्रत्येकच वस्त्र घातल्यावर सुंदर दिसतं, कारण आपले स्वामी आहेतच सुंदर. आता ह्याच्यावरची ही कंठा टोपी आहे, बघा किती सुरेख दिसते ते. आज आता काय घालूया मी विचार करते. मला हा पण आवडलाय, हे पण धोतर टाईपच आहे, पण आज मी म्हणते पिवळा, म्हणजे आपल्या महाराजांच्या आवडीचा हा घालावा. आत्ता केशरी अंगात आहे, पिवळा घालावा आणि त्याच्यावर सुंदर अशी माळ घालावी. तर तुम्ही नक्की, तुम्हाला स्वामी वस्त्र खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे तिच्याकडे आहेत, पैठणीचे आहेत किंवा ब्रोकेटचे आहेत, आपले ते फरची टोपी असती ना त्यातले कलर आहेत, तसे शॉल वगैरे ती सगळं सगळं स्वामींचे वस्त्र शिवून देते. तर तुम्ही नक्की तिला फोन करून याच्या किमती वगैरे विचारा. आता घातल्यावर मी तुम्हाला हे दाखवते. आज मी हे घालते आणि ही माळ घालते स्वामींना. बाकी आता कृष्णाचे वस्त्र वगैरे माझ्याकडे सध्या नाही आहेत, तिकडं आहेत, तुम्हाला माहिती आहे भरपूर होते, आत्ता नाही आहेत, काही हरकत नाही, आपण लवकरच घेऊया. आणि बऱ्याच मैत्रिणींनी मला विचारलं की ताई तुमचं तिकडचं सामान आलं का, तर काहीही आलेलं नाही. हे जे काही दिसतंय ते मी माझं मी पुन्हा सामान घेतलेलं आहे. तिकडून जर त्यांना बुद्धी झाली चांगली, देवानं दिली तर ते देतील, अन्यथा नाही देऊ दे. आता मी त्या गोष्टीचा विचार करणं सोडून दिलेला आहे, कारण जिथं संसारच आपला तुटला तिथं सामानाशी आपल्याला काहीच घेणं देणं नाही, अशी महाराजांजवळ मी प्रार्थना करते. आता सगळ्यात आधी मी आज महाराजांनाच अभिषेक करून घेणार आहे. तर महाराजांचे पहिले वस्त्र आपण काढून ठेवूया.
छानपैकी महाराजांना ताटामध्ये घेऊया, म्हणजे तामणामध्ये घेऊया आणि अभिषेक करूया. काही नाही, सिंपल साधा नुसत्या पाण्याचा अभिषेक करणार आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याकडेच असलेलं हिना अत्तर जे मी आत्ता विक्रीला ठेवलेलं आहे तेही आपल्याला लावायचं आहे. तुम्हालाही हवा असेल तर माझ्या नंबरवर, म्हणजे कुठल्या आत्ता दिलेल्या नाही, वस्त्रांचा वेगळा आहे, माझ्या नंबरवर म्हणजे 7757949441 या नंबरवर कॉल करा. तर बघा तुम्ही आता स्वामी आपले कसे गोड दिसत आहेत. मी तुम्हाला नटवते आणि दाखवते. आता त्यांना हिना अत्तर लावून घेऊया आपण. थोडंसं उभं राहून पूजा करण्याची मला सवय नाही आहे, पण खरं तर छान वाटतंय बसूनपेक्षाही देवापुढं उभं राहायला मला खरोखर छान वाटतंय की आपण उभं राहून पूजा करतोय. देवापुढं नेहमी उभं राहावं बसण्यापेक्षा. आरतीसुद्धा उभं राहून व्हायला लागली आहे त्यामुळं माझी. तर आता महाराजांना हिनाचा अत्तर लावून घेते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. त्यानंतर आता आपण स्वामींना वस्त्र घालून घेऊया. हे बघा असे वस्त्र आहेत, नुसते दिसत नसेल तुम्हाला, मला वाटतं असं करून दाखवते. हे नुसते असे घ्यायचंय, हे बघा असं घ्यायचं आणि असं फोल्ड करून याला वेलक्रो आहे, फक्त वेलक्रो लावायचा. पूर्ण स्वामी महाराज आपले किती सुरेख दिसत आहेत बघा. आणि त्यावर आपल्याला आधी माळ घालून घेऊया, म्हणजे मग आपल्याला टोपी घालता येईल. आज माझं विसरलंय ते दिवा लावायचा. सगळ्यात आधी आपण दिवा पण लावून घेऊया. आज पूजेची इतकी मला घाई झाली होती की मी दिवा लावायचंही विसरून गेले. चालतं कधी कधी. तर ही महाराजांसाठी टोपी. आता कसे दिसत आहेत महाराज मला सांगा. आपण त्यांना स्थानापन्न करूयात आणि सगळ्यात आधी लावून घेऊयात दिवा. आता हे माझं खालचंही कापड पिवळं आहे आणि वरचंही पिवळं आहे, छान मॅचिंग झालेलं आहे. आता लावूयात दिवा.
तर दिवा मी नेहमी तिळाच्या तेलाचा लावते आणि ही जी हे आहे वात आहे ती दर 2 दिवसाला बदलते. या वातीचा एक उपाय तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. मी दिसत नसेल बहुतेक तुम्हाला. या वातीचा एक उपाय मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे आपल्या इंडियन मॉम सुनेत्रा या चॅनेलवर. तर त्याच्यावर पण कंटिन्यू राहा. छान साथ देत आहात मला आणि अशीच देत राहा. श्री स्वामी समर्थ, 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 श्री महालक्ष्मी नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम श्री कुबेराय नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम गं गणपतये नमः. ओम गं गणपतये नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम श्री अन्नपूर्णा माता नमो नमः. ओम श्री माता अन्नपूर्णा माता नमो नमः. तर आता बघा, हे असं मोठं श्रीयंत्र घरामध्ये नक्की आवर्जून ठेवा. हे पण आपल्याकडं आहे, तुम्हाला नंबर इथं देत आहे मी. हे सुद्धा आपल्याकडं आहे, 3.5 इंचाचं आहे. तुमच्यापर्यंत येताना विधिवत पूजा करून हे येणार. खूप सुंदर असं श्रीयंत्र आहे. खरं तर देवपूजा करताना गप्पा मारू नयेत मला माहीत आहे, पण शेवटी मी आत्ता ब्लॉग करते, त्यामुळं काय आहे काय नाही देवघरात हे दाखवणं माझं काम आहे, म्हणून मी ते दाखवत आहे. तर बरोबर स्वामींच्या खाली मी श्रीयंत्र ठेवते आणि स्वामींच्या शेजारी गणपती बाप्पा ठेवते. स्वामींच्या शेजारी गणपती बाप्पा, परत इकडच्या बाजूला शेजारी आपले बाळकृष्ण. बाळकृष्णाला पण लवकरच मला कपडे आणायचे आहेत. मूर्ती खूप सुंदर हसरी आहे बघा, ही बाळकृष्णाची मूर्ती आणि ही आपली अन्नपूर्णा मातेची मूर्ती.
ही नेहमी अशी तांदळात ठेवायची. आता सगळ्यांना जवळजवळ माहिती आहे, पण ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते. ही माझी महालक्ष्मीची मूर्ती, तिकडं चांदीची होती, पण आता सध्या काही मला चांदीची घेणं शक्य नाही आहे. हे बघा, ही अशी महालक्ष्मीची सुंदर मूर्ती. आणि मूर्ती चांदीची असो किंवा कोणतीही असो, आपलं त्याच्यावर असणारे भाव महत्त्वाचे आहेत. आणि इकडं कुबेर यंत्र, श्रीयंत्राच्या शेजारी कुबेर यंत्र, त्याच्या शेजारीच दक्षिणावर्ती शंख आणि खालच्या पायरीवर म्हणजे खाली इथं घंटा येते. त्यानंतर आपली ही नवग्रह चौकी, ह्याची कोरडीच पूजा करायची असते. आपल्याकडून नवग्रहांची पूजा होत नाही किंवा नवग्रह मंदिरात आपल्याकडून गेलं जात नाही, म्हणून घरातल्या घरात अशी नवग्रह चौकीची पूजा अवश्य करा. याच्यावर सगळ्या नवग्रह मंत्र पण दिलेले आहेत आणि हे नवग्रह पण आहेत. ही सुद्धा आपल्याकडे मिळेल, तर ह्याची पण पूजा तुमच्याकडून अवश्य घडू दे. ही अशी मी नेहमी ठेवते, म्हणजे आत्ता या घरात आल्यापासून ठेवली आहे, तोपर्यंत माझ्याकडे पण नव्हती. आता आपण इथली सगळी साफसफाई करून घेऊयात पुढची. त्यासाठी खास अशी छोटीशी देवाची सुपली आपल्याकडे अवश्य असावी. आता मला काही इथं निर्माल्य टाकायला जागा नाहीये, बघूया आता मी शोध घेतेय कुठं टाकता येईल मला, माझ्या जवळपास कुठं आहे का, आणि त्यानुसार मग मी मांडणार आहे, म्हणजे सॉरी त्यानुसार मग मी ते निर्माल्य टाकणार आहे. किंवा मग सरळ एखाद्या झाडाखाली शेतात, असं इथं शेत पण नाही आहे जवळपास कुठंच, पण बघूया लवकरच शोध घेईन मी तसा. अशी एक पिशवी केली आहे आत्ता ते सगळं टाकायला, आणि त्या पिशवीत मी ते सगळं टाकत असते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी त्या चॅनेलवर जे गंध दाखवलेलं आहे तेच मी वापरत आहे. असं वाटीत काढून घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, पाणी घाला, गुलाबजल घाला किंवा गंगाजल असेल तर ते घाला, खूप जास्त चांगलं. गंगाजल पण आपल्याकडे आहे, पण मी आत्ता पाणीच घालत आहे. महाराजांना गंध लावून घेऊयात. श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि ज्या आपल्या स्त्री देवता असतात म्हणजे अन्नपूर्णा माता, माता लक्ष्मी, त्यांना थोडं थोडं कुंकू लावून घेऊया. गणपतीला सुद्धा कुंकू लावून घेऊया. श्रीयंत्राला सुद्धा कुंकू लावून घेऊया. शंखाला सुद्धा कुंकू लावून घ्यायचं, घंटीला कुंकू लावायचं आणि समईला कुंकू लावायचं. आता फुलं वाहून घेऊया. गावाकडे असताना जास्वंदीची भरपूर फुलं होती, आता नाही आहेत आपल्याकडं, पण विकतची फुलं मी आणतेच आणते. 2 दिवसाची एकदम आणून ठेवते, म्हणजे मग काही प्रॉब्लेम राहत नाही. आणि फ्रीजमध्ये ठेवली की ती छान राहतात. बाळकृष्णाला आणि स्वामींना झेंडूचं फूल खूप आवडतं आणि अन्नपूर्णा मातेला खरं तर पांढरं आवडतं, पण आत्ता नाही आहे माझ्याकडं. आणि आपल्या माता लक्ष्मीला जवळ घेते जरा. माता लक्ष्मीला मी नेहमी गुलाब फूल किंवा अशा गुलाबाच्या पाकळ्या भरपूर वाहते, कारण तिला ते फार प्रिय आहे. मी म्हणजे फुलवाल्यांकडनं पाकळ्याच घेते, कारण एक प्रकारचा पाकळ्यांचा अभिषेक केल्यासारखं होतं. आणि श्रीयंत्रावर सुद्धा पाकळ्यांचा अभिषेक मी रोज करते. फुलं नसतील त्या दिवशी कुंकवाचा करते, नाहीतर मी नेहमीच असा करते. शंख, घंटी या सगळ्याला फुल वाहून घ्यायचं. गणपतीला पण आता आपण पाकळ्याच वाहूया, कारण आपल्याकडे लाल फूल नाहीये. नवग्रह चौकीला एक फूल वाहून घेऊया, समईला आणि मुळात म्हणजे आपल्या घंटीला. महाराजांच्या डोक्यावर फूल व्हावं असं वाटतंय, पण टोपी आहे त्यामुळे नाही वाहता येणार. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ. आता एक तुपाचा दिवा जो आपल्याकडचाच आहे. ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगते ना त्या मी स्वतःही वापरते आणि म्हणून तुमच्याकडे आग्रह असतो की तुम्हीही वापराव्यात. आणि धूपस्टिक जी मी तुम्हाला परवा दाखवली, मी कस्तुरीची काढली आता, सगळ्याच काढल्यात, म्हणजे सकाळी वेगळी संध्याकाळी वेगळी अशी लावत असते मी. आणि पूर्णपणे काडीची उदबत्ती मी आता बंद केलेली आहे, कारण काडीची उदबत्ती खरंच घरामध्ये लावू नये. काडेपेट्या पावसाळ्यात ओल्या होतात जरा. वस्त्र आपण पिशवीत घालून ठेवूया. त्यानंतर छान असा कापूर, भीमसेनी कापूर, हा पण लवकरच उपलब्ध करणार आहे मी आपल्याकडं. भीमसेनी कापूर. हे खाली ठेवूया. आरती आज संध्याकाळी करणार आहे, कारण अजून मला व्हिडिओ शूटिंग करायचं आहे आपल्या इंडियन मॉम सुनेत्रावर, त्यामुळे आरती आत्ता नाही करत मी, किंवा थोड्या वेळानं करेन मग व्हिडिओ झाल्यावर. कापूर प्रज्वलित केलाय, त्यानंतर धूप स्टिक. आणि अजून एक अगरबत्ती लावूया 2 मिनिटं. आता ही आपली बांबूलेस अगरबत्ती, यातली मी लोबान काढते. काल गुलाब लावली होती, आज लोबान लावूया. तुम्हाला देते त्याच्या आधी मी प्रोडक्ट नेहमी वापरून बघते. ही बघा अशी आहे बांबूलेस अगरबत्ती, ज्याला कुठेही बांबू नाही.
आणि दिव्यावर दिवा लावलेला चालत नाही, दिव्यावर उदबत्ती लावलेली चालते. महाराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. बघा आपलं देवघर कसं दिसत आहे. इथं आहे आपली कस्तुरीची धूपस्टिक, मस्तपैकी इथं तुपाचा दिवा, या बांबुलेस अगरबत्ती, इथं आपली समई, माता लक्ष्मी आणि सगळ्यात महत्त्वाचे आपले महाराज. हे बघा, असे वस्त्र खरंच तुम्ही शिवून घ्या. मी नंबर देते. तांब्या भांड महाराजांसाठी आणि सगळ्या देवांसाठी. तर अशा पद्धतीनं आपलं देवघर दिसतं, हे बघा. तर आजचा माझा व्हिडिओ बघितलात आणि मी आधी व्हिडिओ करताना सांगितलं होतं मी हा उद्या टाकेन, पण नाही, हा आजचा व्हिडिओ 26 जूनचा आजच टाकेन आणि आज जो अपलोड केला आहे तो उद्या टाकेन, कारण आजचा व्हिडिओ आज तुम्हालाही बघायला बरा वाटेल. तर आजची माझी पूजा कशी वाटली नक्की सांगा. माझ्या वाढदिवसासाठी मला अनेक छान अशा शुभेच्छा द्या की माझ्या आयुष्यात सध्या जे सगळं चालू आहे ते सगळं महाराजांच्या कृपेनं सुरळीत व्हावं आणि महाराजांनी नक्कीच माझ्यासाठी काहीतरी विचार केला असेल. हो ना महाराज, नक्कीच महाराजांनी विचार केला असेल. आता मी मुजरा करून घेते आणि हा व्हिडिओ इथंच थांबवते. आजपासून सेवेला नव्याने सुरुवात करणार आहे. रोज 7 अध्याय आणि माझ्या जपाच्या 3 वेगवेगळ्या माळी ठरलेल्या असतात, त्या 3 माळी मी करणार आहे आणि असाच आजच्या दिवसापासून प्रसन्न चित्ताने सेवा करणार आहे असा मी स्वतःशी निर्णय घेतलेला आहे की आजच्या दिवशी वाढदिवसादिवशी काय करायचं, तर आजपासून करायची ती रोजच्या रोज सेवा, जी माझी सध्या खूप खंड पडलेला आहे. हरकत नाही, महाराज समजून घेतात कारण त्यांचं नाव दिवस रात्र तोंडात असतं. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.